पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या अधिपत्याखाली पोलीस अधिकाऱ्यांच्या महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 2014 व महाराष्ट्र पोलीस सुधारणा अध्यादेश 2015 दिनांक 16/2/2015 मधील कलम 22 ब, कलम 2 अन्वये सर्वसाधारण बदली व पदस्थापनाकरिता पोलीस आस्थापना मंडळ यांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकाऱ्याने विचार विनिमय करून आस्थापना मंडळाच्या निर्णयानुसार तसेच प्रशासकीय कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस ठाणे व दुय्यम पोलीस ठाणे 9 8 व 8 नियंत्रण कक्ष नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक सर यांच्या आदेशाने काढण्यात आल्या. मात्र सदर अधिकाऱ्यांपैकी 70 ते 80% अधिकारी यांची 6 महिन्यापूर्वीच नियुक्ती झाली होती, तर काहींच्या तक्रारीनुसार तर काहींच्या परिस्थितीनुसार खांदेपलट करण्यात आल्याचे समजते. याबाबत पोलीस अधिकाऱ्यांमध्ये उलटसुलट चर्चा केली जात असल्याचे समजते. भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेला असताना सुद्धा मागील बदल्यांच्या यादीत नाव नाही. तसेच भद्रकालीमध्ये मोठ्या प्रमाणात जुगार, ऑनलाईन तसेच गैरकामकाज मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा येथील परिस्थिती नियंत्रणाबाहेर असताना सुद्धा मुंबई पोलीस कोणतेही कलम लागू करत नाहीत. अशा अधिकाऱ्यांची बदली का होत नाही? त्यांच्या पाठीशी कोणाचे अभय आहे, असंही नाशिककर यांना प्रश्न पडत आहे. परंतु बाकीच्या पोलीस स्टेशनमध्ये मात्र छोट्या छोट्या कारणास्तव तक्रारी होत्या. त्या वरिष्ठ अधिकारी व द्विमा अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदली करण्यामागचे प्रशासकीय कारण काय? पुढीलप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ, नियंत्रण कक्ष मुंबई नाका निरीक्षक सुवर्णा महाजन, सरकारवाडा ठाणे दुय्यम निरीक्षक ते PCB mobile Nashik शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, मुंबई नाका ते नाशिक रोड पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदी नियुक्ती रामदास शेळके, नाशिक रोड पोलीस स्टेशन ते नियंत्रण कक्ष विभाग नाशिक शहर दिलीप ठाकूर, अंबड पोलीस स्टेशन ते गंगापूर पोलीस स्टेशन संतोष नरोडे. प्रत्येकाला दुय्यम ते मुंबई नाका वरिष्ठ पोलीस निरीक्षक खैरनार नियंत्रण कक्षेत आडगाव पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, नियंत्रण कक्ष ते मसूर पोलीस स्टेशन वरिष्ठ पदे रणजित नलावडे, उपनगर दुय्यम ते नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, दुय्यम निरीक्षक विशेष शाखा ANC प्रभारी अतिरिक्त कार्य विशेष शाखा तृप्ती सोनवणे, गंगापूर रोड ते नाशिक रोड दुय्यम निरीक्षक श्रीनिवास देशमुख, दुय्यम निरीक्षक मुंबई नाका ते भद्रकाली दुय्यम निरीक्षक सुभाष ढवळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हसरूळ ते नियंत्रण कक्ष सुनील पवार, निरीक्षक अंबड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबड पुढील आदेश होई तोपर्यंत अशा एकंदरीत 25 अधिकाऱ्यांच्या नवीन जागेत तर काहींचे पदोन्नती तर काहींचे थेट नियंत्रण कक्षात रवानगी करण्यात आल्याचे सांगितले. पोलीस आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या 6 महिन्यात खांदेपलट प्रशासकीय कारणास्तव 3 पोलीस स्टेशनचे मात्र गेल्या 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीत असतानाही बदली नाही. पंचवटी, भद्रकाली, सरकारवाडा पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांमध्ये चर्चा आहे.